स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही सुट्टी असल्यावर म्हणजे दर गुरुवारी निश्चितपणे स्वामींच्या मठात जाता किंवा काही जण भाविक, काही सेवेकरी असतात ते रोज स्वामींच्या मठातसुद्धा जातात. काही सेवेकरी असतात ते फक्त गुरुवारी स्वामींच्या मठात जातात. बघा कसं आहे, आपण स्वामींच्या मठात जातो, मग स्वामींच्या मठात गेल्यावर काय करतो आपण? सर्वप्रथम स्वामींना मुजरा करतो. मग तुम्ही खडी साखर नारळ ठेवले असेल तर ते नारळ आपण बरोबर नेलं असेल तर तिथं स्वामी पुढे ठेवतो, स्वामींचा प्रसाद घेतो आणि काय करतो, लगेच तिथून आपण परत माघारी फिरतो. परंतु 99% लोकांना माहीत नाही की आपण ज्यावेळेस केंद्रामध्ये जातो किंवा मठामध्ये जातो तर तिथं आपल्याला थोड्या वेळ थांबायचं असतं. तिथं थांबल्यावर काय होतं ते आज आपण पाहणार आहोत. कारण आपण स्वामीच्या केंद्रात गेल्यावर, मठात गेल्यावर या 5 गोष्टी आपल्याला नक्कीच करायच्या असतात, जेणेकरून आपल्याला स्वामींचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या ज्या काही इच्छित मनोकामना असतील ना ते पूर्ण होतील आणि स्वामींचा तुम्हाला कृपा आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या 5 गोष्टी. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या ज्या काही अडचणी असतात त्यातून मार्ग सापडत नसतो, मन शांत लाभू शकत नाही, तर त्यासाठी आपल्याला योग्य मार्ग हे स्वामी त्यावेळेस देत असतात. तुमच्या ज्या काही अडचणी असतात त्यातून ते मार्ग दाखवत असतात. ज्या काही अशक्य गोष्टीत ना त्या स्वामी महाराज शक्य आपल्याला करतात. आपल्याला मनापासून श्रद्धेनं ते आपण केलं पाहिजे. बघा, मनापासून श्रद्धेनं जर तुम्ही एखादी गोष्ट केली तर निश्चितच त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. त्यामुळं आपल्याला ह्या काही गोष्टीत ना त्या करायच्या आहेत, त्यामुळं 100% तुम्हाला रिझल्ट त्याचा मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला नक्कीच पाहायचं आहे. चला तर जाणून घेऊया पहिली कोणती गोष्ट आहे. बघा, तुम्ही गुरुवारी किंवा रविवारी न चुकता स्वामींच्या मठात जाता दर्शनाला, आरतीला काही जण जातात. तर बघा, सर्वप्रथम काय करायचं, ज्यावेळेस आपण मठामध्ये केंद्रामध्ये जातो त्यावेळेस गेल्यानंतर आपल्याला माहीत असलं पाहिजे की तुम्ही एक विशिष्ट पद्धत असते जे आपल्याला मठात जायचे असते. बघा, दिंडोरी प्रणित स्वामी केंद्राप्रमाणे कसं आहे, तिथं केंद्रामध्ये गेल्यावर विशिष्ट आपण जे चप्पल काढायची जागा असते ना, ती चप्पल आपली स्टँडवर ठेवा. स्वामींच्या समोर चप्पल ठेवायची नसते असं सांगितलं जातं. एका साईडला तुम्ही चप्पल स्टँडवर तिथं ठेवा. नंतर आपल्याला पाय धुवायचं असतं, पाय धुवूनच आपल्याला केंद्रामध्ये प्रवेश करायचा असतो, हे लक्षात ठेवा. ही पहिली गोष्ट आहे. पाय आपलं स्वच्छ धुवून आपल्याला सर्वप्रथम स्वामीच्या मेन गाभाऱ्यात जाऊन दर्शन घ्यायचं असतो, हे आपल्याला माहीत पाहिजे. नंतर काय, प्रत्येक केंद्रामध्ये तर औदुंबर वृक्ष असतोच, मग ते छोटं असो किंवा मोठं असतो. औदुंबर वृक्षाला आपल्याला नंतर प्रदक्षिणा घालायची असते. औदुंबर वृक्षाला आपल्याला औदुंबर वृक्षामध्ये स्वामींचा, दत्त महाराजांचा वास असतो, त्यामुळे औदुंबर वृक्षाच्या भोवती आपल्याला तुम्हाला 3-11 प्रदक्षिणा तुम्ही इथं औदुंबर वृक्षाखाली घालू शकता. नंतर मग आपण स्वामी महाराजांना मुजरा, दर्शन घेऊन जायचं असतं, हे लक्षात ठेवा. नंतर आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या असतात, हे विसरू नका. यामुळे सर्व दोष निरसन होतात आणि आपल्या मागचे जे काही संकट असतात ना ते सर्व दूर होतात. प्रदक्षिणा तुम्ही नक्कीच घाला, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि विसरूसुद्धा नका. ज्या महिला केंद्रामध्ये जातात, दुसरी गोष्ट आहे बघा, महिला केंद्रामध्ये जातात तर त्यांनी आपला पारंपरिक पोशाख परिधान करूनच आपण केंद्रात जायला पाहिजे. काळे वस्त्र घालून तुम्ही स्वामीच्या मठात किंवा गाभाऱ्यात जाऊ नका. शक्यतो तुम्ही साडी आणि पंजाबी ड्रेस घालून स्वामीच्या मंदिरात जा. डोक्यावर पदर किंवा ओढणी घ्यायला विसरू नका. बघा, आपण अखंड ब्रह्मांड नायकाचे दर्शन घ्यायला जात आहोत. मठामध्ये बघा पुरुषांनी सुद्धा बरमुडा नाईट ड्रेस घालून जायचं नसतं. काळे वस्त्र आपल्याला इथं टाळायचे आहे. पारंपरिक वेशाख घालून आपल्याला मंदिरात जायचं असतं, हे लक्षात ठेवा. बघा, पारंपरिक पोशाखामध्ये आपण केंद्रामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं असतं. हे झाल्यानंतर काय करायचं, स्वामीच्या मठानंतर गेलो काय करायचं, तिथं आपण मुजरा करतो, प्रसाद ठेवतो, प्रसाद घेतो, अंगारा लावतो, लगेच परत येतो. परंतु आपल्याला तसं करायचं नाही. तिसरी गोष्ट आपल्याला तर हे तर एक लक्षात ठेवायची की केंद्रात गेल्यानंतर लगेच आपल्याला महागारी फिरायचं नाही, कारण थोड्या वेळ का होईना आपल्याला तिथं त्या गाभाऱ्यात आपल्याला थोड्या वेळ बसायचं असतं, शांत बसायचं असतं. तिथं आरती चालू असेल तर तुम्ही आरतीला बसू शकता किंवा पारायण चालू असेल तर पारायणाला सुद्धा तिथं तुम्ही ऐकू शकता. आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये थोड्या वेळ आपल्याला तिथं 10 ते 5 मिनटं तुम्ही थोड्या वेळ तिथं, तुम्हाला टाईम नसेल तर 5 मिनटामध्ये तुम्ही थोड्या वेळ बसून नंतर जाऊ शकता. बघा कसं आहे, आपण ज्या मंदिरात प्रवेश करतो तिथं पॉझिटिव्ह लहरी खूप असतात, म्हणजे सकारात्मक ऊर्जा असते आणि जर तुम्ही तिथं बसला ना तर ती सकारात्मक ऊर्जा आपल्यापर्यंत येत असते. त्यामुळं आपल्याला मंदिरात गेल्यानंतर 5 ते 10 मिनटं आपण तिथं बसू शकता. ही झाली तिसरी गोष्ट. बघा, आपण रोज आरती करतो, त्रिकाल आरती होतात मंदिरात, तर त्रिकाल आरतीला तुम्ही जात जा, कारण कसं आहे, आरती केल्यामुळे जी काही ऊर्जा असते ना ती ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचते. त्यामुळं आपल्याला आरतीला तुम्ही शक्यतो आरतीला जाऊ शकता. तुम्ही स्वामी समर्थ महाराज किंवा कुठलेही तुमचे इष्टदेवतेचं मंदिर असेल ना तर तिथं गेल्यानंतर थोडं बसायचं असतं, तिथं आरती असेल ती आरती घ्यायची असते. त्यामुळं कसं जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्यापर्यंत येत असते, हे लक्षात ठेवा. गप्पा मारत असं काही तुम्ही येऊ नका. बघा, केंद्रात गेल्यावर फक्त स्वामी महाराजांचं दर्शन आपल्याला घ्यायचं असतं. ही चौथी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. आपल्याला मठात गेल्यानंतर फक्त आपल्याला स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं असतं. आपण आणि आपले विचार आणि आपले स्वामी हे आपण फक्त तीनच जण इथं पाहिजे की आपण आणि आपले स्वामी. त्यामुळं आपण काय करतो, उगाच इकडल्या तिकडल्या गप्पा आपण मंदिरात गेल्यावर मारत असतो. त्यामुळे हे लक्षात ठेवा, तुम्ही गप्पा मारत बसू नका. स्वामीच्या मठात गेल्यानंतर इतरत्र कुठलेही राजकारणी किंवा कौटुंबिक गोष्टीवर तुम्ही गप्पा मारायच्या नसतात. आपण ब्रह्मांड नायकाचं दर्शन घेण्यासाठी तिथं आलो आहे, त्यामुळे फक्त आपल्याला स्वामीसोबत बोलायचं आहे, त्यांच्यासमोर बसायचं आहे आणि त्यांचं मनापासून दर्शन घ्यायचं आहे, नाही की इतर गोष्टीसाठी आपण तिथं जातो. तर आपल्याला त्या गोष्टीसाठी भरपूर वेळ असतो. मंदिरात जाऊन आपण त्या गोष्टी करू नये. ही चौथी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तिथली जी काही ऊर्जा असते ना, ती ऊर्जा आपल्याला 10 मिनटे तिथं बसून घ्यायची असते आणि ती आपल्यामध्ये सामावून घ्यायची असते, हे लक्षात ठेवा. आणि केंद्राबाहेरचं जग हे वेगळं आहे. त्या केंद्राबाहेरच्या जगात कसं भरपूर निगेटिव्ह लोक आहेत. निगेटिव्ह लोक असल्यामुळे निगेटिव्ह विचार ते बाहेर पडतात आणि ते आपल्यासमोर घडतं. त्यामुळे आपल्याला मंदिरात जाऊन थोडं शांत वेळ बसायचं असतं. तुम्ही आठवड्यातून जेवढ्या वेळ जाईल ना मंदिरात तेवढ्या वेळ तिथं थोडं बसा, कारण जे काही मठाच्या बाहेर जे काही निगेटिव्हिटी असते ना, ते निगेटिव्हिटीमुळे आपले विचार थोडे बदलतात आणि ते विचार आपल्यामध्ये सामावलेले असतात. त्यामुळं आपल्याला मंदिरात गेल्यावर जे काही पॉझिटिव्ह विचार असतात ना, ते पॉझिटिव्ह विचार आपल्याला आपल्यामध्ये रुजवायचे असतात. त्यामुळं आपल्याला मठात गेल्यानंतर थोड्या वेळ बसायचं असतं, नाही की कोणासंग गप्पा मारायच्या असतात, हे लक्षात ठेवा. बघा, आपण मुजरा करतो, दर्शन घेतो आणि लगेच निघतो. आरतीला टाईम असेल तर थांबा, उभी आरती तुम्ही करू शकता. काय होतं, आपण आपलं जे काही आरती करतो ना, त्या आरतीमुळे आपल्या प्रारब्धाचे भोग आहेत ना, ते काही प्रकारे कमी होतात. त्यामुळं आपल्याला आरतीलासुद्धा थांबणं खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही आरतीला नक्कीच तिथं उपस्थित राहू शकता. थोड्या वेळ तुम्ही आरतीला द्या. आरती झाल्यानंतर बघा, तुम्ही जर 108 वेळा आरती केल्या तर ही चौथी गोष्ट खूप महत्त्वाची. तुमचं जर खूप संकट मोठं असेल, तुमचे प्रश्न मार्ग लागत नसतील तर 108 आरत्या आपल्याला कंटिन्यू हे करायच्या असतात. आणि जो सेवेकरी 108 आरत्या कंटिन्यू करतो ना, तर त्याच्यावर स्वामी महाराजांची नजर असते. म्हणजे खूप कृपा कटाक्ष स्वामी महाराजांच्या त्यांच्या डोक्यावर असतं, आपल्या मस्तकावर असतं. त्यामुळं आपल्याला 108 आरत्या करायला हे केंद्रात सांगितलं जातं, हे लक्षात ठेवा. आरती बघा, आरती केल्यामुळं काय होतं, ते आपले जे काही दोष आहेत ना ते नाहीसे होतात. त्यामुळं आपण 108 आरत्या तुम्हाला करायला हे सांगितलं जातं. बघा, स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल ना, तर त्यांच्यासमोर पादुका असतात. तिथं गेल्यावर एकमेकांना गप्पा मारण्यापेक्षा जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत ना, तुमच्या काही जे इच्छा आहेत ना, ते सगळं व्यक्त करायचं असतं. ते म्हणजे स्वामीच्या पादुका असतील, स्वामींचे चरण असतील, स्वामींचे फोटो, मूर्ती असेल किंवा काही असेल, तर तुम्ही त्या फोटोतील स्वामींच्या चेहऱ्याकडे पहा. एक कटाक्ष कृपाने, म्हणजे एकटक स्वामींच्या तुम्ही चेहऱ्याकडे पहा. मनोभावी श्रद्धेनं त्यांच्या पादुकाचे चरण असेल त्यांचं तुम्ही तिथं नतमस्तक व्हा. आणि तुमच्या ज्या मनात काही तुमच्या काही इच्छा असतील, म्हणजे जे काही तुमच्या मनात चाललेलं आहे ना घालमेल, ती तुम्ही स्वामी महाराजांना सांगा. महाराजांना सर्व माहिती आहे, तरीसुद्धा आपलं मन कुठेतरी हलकं करायचं असतं ना. एखादी व्यक्ती आपलं मन हलकं करण्यासाठी असते ना, मग स्वामी महाराज आपले माता पिता बंधू सखा सर्व आहेत, त्यामुळं त्यांच्यासमोर तुम्ही तुमचं मन हलकं करू शकता. म्हणून आपल्याला महाराजांना हे सांगायचं असतं. आपल्या मनातील जे काय अशांत वातावरण असतं ते आपल्या महाराजांसमोर तुम्ही थोडं मोकळं करू शकता. त्यामुळं आपल्याला केंद्रात जायचं असतं, तिथं उपस्थित राहायचं असतं, तिथं थोड्या वेळ बोलायचं, महाराजांना बोलायचं असतं. स्वामींच्या मूर्तीकडं, स्वामींच्या पादुकाकडे बघून थोड्या वेळ त्यांना आपण ध्यानस्थ बसायचं असतं, त्यांना थोडं बोलायचं असतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या समोर तुम्ही तुमच्याबरोबर. चौथी गोष्ट, आता पाचवी गोष्ट सर्वात महत्त्वाची, ती म्हणजे महाराजांना स्वच्छता अतिशय प्रिय आहे. बघा, महाराजांना स्वच्छता खूप आवडायची. त्यामुळं आपण जर केंद्रात गेलो ना, तर आपण मठामध्ये गेलो तर थोड्या वेळ आपण तिथं बसतो, इकडे तिकडे लक्ष जातं. तुम्हाला दिसत असेल काहीतरी पसारा पडला असेल, कचरा असेल, तर किंवा कोणी लहान मुलांनी प्रसाद सांडला असेल, चटई वगैरे पडले असेल, तर तुम्ही तिथं गेल्यानंतर ते काम करा. कारण महाराज असे म्हणायचे, तू जर माझ्या दरबारातली घाण काढली तर मी तुझ्या आयुष्यातील घाण नक्कीच काढील. म्हणजे काय, तुमच्या आयुष्यात जे काय अडचणी असतील ते स्वामी महाराज नक्कीच दूर करतील. त्यामुळे स्वामीच्या मठात गेल्यानंतर तुम्ही दर्शनाला जाताना तर तिथले सेवेकरी सर्व काम करतात, परंतु तुम्हाला जी काही कामं भेटेल ते काम करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जसं की तुम्ही गाभारा झाडू शकता, कोणी नसेल तर गाभारा तुम्ही स्वच्छ करा. स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्यांचं स्थान आहे. आपण नेहमी असं म्हणतो की आपलं घर कसं स्वच्छ असतं तसंच आपल्याला ब्रह्मांड नायकाचं घरसुद्धा स्वच्छ करायचं असतं. त्यामुळे आपल्याला ते गाभारा झाडायचं असतं. श्रद्धेनं मनोभावे तुम्ही तिथला कचरा काढा. तुमच्या काही आयुष्यात जे संकट असतील, प्रारब्धाचे भोग असतील ना, ते महाराज झाडून काढतात. म्हणून तुम्हाला स्वामी महाराजासमोर सेवेला बोलवलं जातं की जे काही काम दिसेल ते तुम्ही तिथं काम करू शकता. स्वच्छता इथं करू शकता. झाड असतील तर झाडाला पाणी घाला किंवा कुठलीही चटया उचला, नैवेद्याचं ताट असेल ते धुवून स्वच्छ ठेवा किंवा आरतीचं ताट असेल तर ते सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता. गुरुमाऊली म्हणतात की स्वामींचा गाभारा मनोभावे श्रद्धेने जर तुम्ही झाडला ना तर आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख आणि प्रारब्ध हे कमी होतात. त्यामुळे या सेवा करण्याचा प्रयत्न करा. कुठलंही काम तुम्हाला जे काम जमेल ना ते काम तुम्ही इथं करू शकता, हे लक्षात ठेवा. बघा, स्वामीच्या मठात गेल्यानंतर तुम्ही कितीही श्रीमंत आहात, कितीही मोठ्या प्रतिष्ठित ह्याच्यावर असाल पावतीवर, तरीसुद्धा आपल्याला हे काम करायचं आहे. सहावी गोष्ट म्हणजे काय, ज्यावेळेस स्वामीच्या केंद्रात एखादा कार्यक्रम होतो, म्हणजे जसं की साप्ताहिक पारायण होतं, त्यावेळेस काय होतं, आपण महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, तर महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा तुम्ही भाग घेऊ शकता. तेथील जे काही आपण वाढायचं काम करू शकता किंवा पत्रवाळ्या उचलायचं सुद्धा काम तुम्ही करू शकता. खरकटं सांडलं असेल किंवा काही झालं असेल तर ते कामसुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे सुद्धा स्वामी महाराज तुमच्याशी बांधले जातात, हे लक्षात ठेवा. बघा, तुम्ही या काम करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. स्वामी महाराज बघा, निस्वार्थ भावनेने जर तुम्ही सेवा केली ना तर तुमच्या सर्व इच्छा हे पूर्ण होतात. आपण मनुष्य आहोत, मनुष्याला कधीही अपेक्षा आपल्या संपत नाहीत. एक झाले की दुसरी अपेक्षा आपल्या मागं असतं. त्यामुळे ब्रह्मांड नायक आहेत ना, त्यांच्या आपल्याला त्यांच्यासमोर गाराणे मांडण्यापेक्षा किंवा पाहिजे ते म्हणण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे, जे स्वामींनी दिलं आहे ना, ते त्याचं आपण खुश आहोत असं तुम्ही म्हणा. गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर नाक घासा, मुजरा करा. ज्यावेळेस तुम्ही म्हणाल की तुम्ही म्हणजे तुम्ही काय जेवढं दिले ना महाराज, त्यात मी खूप खुश आहे. तुम्ही महाराजांची जास्तीत जास्त सेवा माझ्याकडून करून घ्या असं फक्त त्यांना म्हणा. मला काही नको आहे अशी प्रार्थना स्वामी महाराजांना करा. स्वामी महाराज तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त तुम्हाला देतात. त्यामुळं आपण महाराजांकडं काही मागायचं नाही आहे, त्यात सुखी राहा, समाधानी राहा. महाराज तुम्हाला भरभरून देतील हे लक्षात ठेवा. बघा, स्वामी महाराज तुमच्या घरातसुद्धा आहेत. प्रत्येक ठिकाणी चराचरामध्ये महाराज हे सामावले आहेत. भक्ताच्या आयुष्यात काय चालले काय नाही हे सर्व त्यांना माहिती आहे. त्यामुळे योग्य वेळ आल्यावर तुम्हाला भरभरून ते देतील. त्यामुळे फक्त संयम सोडू नका. मनोभावे श्रद्धेनं न चुकता स्वामींची सेवा करा. नित्यनियमानं स्वामींची सेवा तुम्ही करा. बघा, तुम्हाला काही कमी पडणार नाही हे लक्षात ठेवा. एकदा बघा तुम्ही स्वामी महाराजाकडे वळून बघायचं. सातवी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तुम्ही आता स्वामी महाराजांच्या मठात गेला, दर्शन घेतलं त्यांचं, मुजरा केला, औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या, नंतर तिथं शांत वेळ थोड्या वेळ 5 ते 10 मिनटं बसलात, काही कामं मंदिरात असतील ते सुद्धा केली. मग काय आपण काय करायचं आता, आपण आता महागारी फिरतो, म्हणजे घरी येण्याच्या वेळेस काय करायचं, महागारी फिरताना आपण डबल महाराजाकडं पाहायचं असतं. बघा, वळून बघायचं महाराजांकडे आणि महाराजांना म्हणायचं, महाराज तुम्ही मला आज बोलवलं म्हणून मी आज ह्या केंद्रात येण्याचा मला योग आला. कारण स्वामी महाराज तुम्हाला बोलवतात त्यावेळेसच तुम्ही केंद्रात जातात, तुमची इच्छा आणि जात नाहीत हे लक्षात ठेवा. त्यावेळेस तुम्ही माघारी फिरताना वळून बघताना महाराजांना म्हणायचं, महाराज तुम्ही मला आज बोलवलं, उद्यासुद्धा तुम्ही मला तुमच्या दर्शनाला या केंद्रात नक्कीच बोलवा, असं आपल्याला महाराजांना म्हणायचं आहे निघताना. आणि तुम्हाला केंद्रात बघा महाराज तुम्हाला नक्कीच केंद्रात बोलवतील. आपण ज्यावेळेस मठात जाण्याचा योग येतो ना, त्यावेळेस हे नक्कीच करा. स्वामींना निघताना एकदा म्हणायचं की स्वामी महाराज, मला तुम्ही बोलावलं, तुमच्या स्वामी महाराजांचं बोलायचं, कारण महाराजाकडून माझ्याकडून इथली स्वच्छता असेल किंवा काही इतर गोष्टी ज्या तुम्ही माझ्याकडून करून घेतल्यात, अशाच प्रकारे मला तुम्ही नित्यनियमानं तुमच्या सेवेत रुजू होऊ द्या, तुमची सेवा मला नित्य होऊ द्या असं म्हणायचं आपल्याला मनोभावे, आपल्याला महाराजांना आवर्जून असं म्हणायचे की मी तुमच्या नित्यसेवेत रुजू होईल, सर्व कामामध्ये सहभाग माझा असेल, मी पारायण करेल, प्रहर सेवा करेल, जे काही तुम्ही दिले ना काम ते मी नित्यनियमानं आणि श्रद्धेनं करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. असं आपल्याला निघताना वळताना आपल्याला महाराजाकडे एकदा बघून आपल्याला हे म्हणायचं, हे लक्षात ठेवा. आणि महाराजांची निस्वार्थ भावनेने तुम्ही सेवा करा, श्रद्धेनं सर्व गोष्टी करा. बघा, स्वामी महाराज तुम्हाला भरभरून नक्कीच देतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.